नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2025. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4020, सरसंद्राई 4110, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा आवक 1071 क्विंटल, कमीत कमी 3601, सरसंद्राई 4216, जास्तीत जास्त 4331 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 921 क्विंटल, कमीत कमी 4101, सरसंद्राई 4171, जास्तीत जास्त 4241 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 50 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4000 रुपये, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक 74 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4160, जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 8649 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4220, जास्तीत जास्त 4351 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.